सोशल मीडियावर एक पोस्ट खूप व्हायरल होत आहे. जर 5 रुपयाच्या बिस्किटच्या पॅकेटवर ते कोणी बनवलं, केव्हा बनवलं, त्यामध्ये असलेले इन्ग्रेडियंट्स काय, हे सगळं छापलेलं असतं, तर 100 कोटी रुपये खर्च करून बनवलेल्या रस्त्यांवर ते का नसावं? हा आहे 650 कोटी रुपये खर्च करून बांधलेला भंडारा बायपास, पहिल्याच पावसात रस्ता खचला. हा आहे 550 कोटी रुपये खर्च करून बांधलेला गोंदिया बालाघाट राष्ट्रीय महामार्ग, पहिल्याच पावसात याची स्लोपिंग खचली. हा आहे डोंबिवलीतील फ्लायओव्हर, लोकार्पणाच्या 2 तासातच हा रस्ता उखडायला लागला. हा आहे कामठीतील रस्ता, लोकार्पणापूर्वीच याला तडे गेलेत. पण यामध्ये किती खर्च आला, यासाठी कोण इंजिनियर जबाबदार आहे, कोण कॉन्ट्रॅक्टर यात सामील आहे, कोण अधिकारी यात सामील आहे, कोणता मंत्री यासाठी जबाबदार आहे, हे सामान्य जनतेला कधीच कळणार नाही. सडलेले रस्ते हे फक्त अपघाताचं कारण नसून सडलेल्या व्यवस्थेचं लक्षण आहे. त्यामुळे आपण दिलेल्या पैशातून बांधलेले हे रस्ते आणि त्यामध्ये असलेले हे खड्ड्यांसाठी कोण इंजिनियर जबाबदार आहे, कोण कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे, कोण आमदार, कोण खासदार यासाठी जबाबदार आहे, याचे फलक रस्त्याच्या बाजूलाच लागायला हवे. तुम्हाला काय वाटतं?